31 डिसेंबर 1 जानेवारी कोरेगाव भीमा विजय रणस्तंभाला मानवंदना देण्यासाठी येणाऱ्यांना राहण्याची व्यवस्था केसनंद या ठिकाणी मानव जीवन व्यसनमुक्ती केंद्र या ठिकाणी करण्यात आली होती. येथे नाश्त्याची, जेवणाची व राहण्याची सोय करण्यात आली होती. याला उत्तम असा प्रतिसाद देण्यात संपूर्ण राज्यातून व काही परराज्यातून एकूण 376 लोकांनी या ठिकाणी राहण्याचा आनंद घेतला. या सर्वांना जमेल त्या पद्धतीने सेवा देण्याचे काम कांबळे कुटुंबियांनी केले. विशेष मानगाव, कोल्हापूर या ठिकाणाहून शाहू महाराजांनी ज्या व्यक्तीला हॉटेल चालू करून दिले होते, त्या कांबळे कुटुंबियातील नातू देखील या ठिकाणी राहायला होते. असेच बरेच भीमसैनिक या ठिकाणी येऊन गेले. दादासाहेब कांबळे यांनी मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत अशीच सेवा चालू ठेवणार अशा भावना व्यक्त केल्या.
काउन्सिलर आहे आणि माझा फायदा काहीतरी माझ्या समाजाला व्हावा या हेतूने मी या ठिकाणी एक व्यसन केंद्र चालवतोय. सर्व समाजाची लोक माझ्या सेंटरमध्ये येतात, नीट होतात. आणि त्यातून पण माझा असा विचार झाला की 1 जानेवारीला ज्यावेळेस आपण स्तंभाला मानवंदना देण्यासाठी या बाहेर पर राज्यातून लोक येतात किंवा राज्यातून लोक येतात, त्यांची राहण्याची आणि टॉयलेट बाथरूमची फार गैरसोय होते. आणि हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी हा विचार केला की आपण जर 2 दिवस माझ्या समाजासाठी जर दिले, थोडासा खर्च होतोय, पण तो खर्च जर मी सोचला आणि जर माझ्या समाजासाठी मी जर 2 तासासाठी किंवा 2 दिवसासाठी जर उपयोगाला आलो तर माझा समाज थोडा आनंदित होईल आणि मोठ्या उत्साहाने परत त्या ठिकाणी येईल. कारण हे शौर्याचं प्रतीक आहे कोरेगाव भीमा रणस्तंभ, आणि त्या शौर्याचं प्रतीक आपल्यापासून आपल्या मुलांना, आपल्या नातवांना ते कळलं पाहिजे. बाबासाहेबांनी 1937 मध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर तिथून पुढं ह्या कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ काय आहे हे आपल्याला हळूहळू कळायला लागलं. म्हणून माझ्या स्वकष्टाने जे काय मी पुंजी कमवतो वर्षभरामध्ये, त्या मी ह्या 2 दिवसामध्ये माझ्या बांधवांसाठी, माझ्या माऊलींसाठी, माता भगिनींसाठी ते देत असतो. आणि या पद्धतीने मी माझं काम चालू ठेवतो. हे आज माझं तिसरं वर्ष आहे. भरपूर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, सगळ्यात महत्त्वाचं मला कोल्हापूरकरांचं खास वैशिष्ट्य म्हणजे विशेष मानावं लागतं, कारण 70% कोल्हापूरकर माझ्या सेंटरला येतात आणि 30% फक्त बाहेरच येतात. पण असं वाटतं की 30-70% कुठेतरी समतोल झाला पाहिजे. जे बाहेरून थोडी थोडी येणारी लोक आहेत त्यांनी पण असा प्रतिसाद दाखवला पाहिजे आणि जास्तीच्या संख्येने या ठिकाणी आलं पाहिजे. मी एवढं बोलतो आणि आपल्यातून कोणाला याच्यात काही कमतरता वाटते का, तर त्या पद्धतीने मी थोडंसं पुढच्या वेळेस अजून थोडंसं करण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त तुम्हाला कोणाला मनोगत व्यक्त करायचं असेल तर एक दोन.
बोला की, बोला.
बोला की ताई.
अतिशय छान पद्धतीने, चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये योगदान देत आहेत, तर सरांचा आपण खरंच मनपूर्वक आभार मानूया. कारण राहण्याची किंवा बाथरूमची वगैरे सोय इतर ठिकाणी एवढ्या लोकांची करणं म्हणजे अवघड असते आणि यांना एक समाजाचा आपण काहीतरी करावं असं वाटतं, म्हणून एवढी दिलदारपणे हे समाजाची सेवा करतायत आणि आमच्यासाठी व्यवस्था, आमच्यासारख्या लोक जे खेडेगावातून येत आहेत त्यांच्यासाठी एवढं मोठं योगदान देत आहेत. त्या सरांचं मी मनपूर्वक युवा बौद्ध संघटनेच्या माध्यमातून मी आभार मानते. धन्यवाद.
आज 1 जानेवारी नवीन वर्ष तसंच शौर्य दिन, या दिनाच्या निमित्तानं आपण क्रांतीस्तंभ भीमा कोरेगाव या ठिकाणी मानवंदनेसाठी एकत्र आलेलो आहोत. कोल्हापूरच्या कानाकोपऱ्यातून आपण 50 लोकांचा चमू या ठिकाणी दादा कांबळेंच्या या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आपल्या सर्वांचा यथेच्छ पाहुणचार सकाळी सकाळी पहाटे झालेला आहे. तर सरांचं जे योगदान आहे ते अगदी तथागत बुद्ध बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचं काम सुरू आहे. प्रत्यक्ष बोलणारे फार असतात, पण प्रत्यक्ष कृतीतून करणं समाजासाठी काहीतरी हे फार महत्त्वाचं असतं. बाबासाहेब म्हणायचे की आपल्या कमाईतला 20वा हिस्सा आपण समाजासाठी द्यावा, पण ते स्वतः म्हणतायत, स्वतः त्यांच्या तोंडून ऐकलेलं सकाळचं वाक्य आहे की मी माझ्या कमाईचा 90% हिस्सा समाजासाठी खर्च करतो. मी हे करण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया मागत नाही, मी कोणाची मदत घेत नाही, कोणाला निवेदन देऊन पैशाची मागणी करत नाही, तर स्वतःच्या कमाईतून सर हे करतात, समाजाला सेवा देतात. आणि आजच्या दिवशीचं जे महत्त्व दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, वर्षानुवर्ष वाढत चाललेलं आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये समाजाला कुठेतरी थारा मिळावा, राहायला जागा मिळावी, फ्रेश व्हायला काहीतरी व्यवस्था व्हावी, त्यांच्या जेवणाची नाश्त्याची काहीतरी व्यवस्था व्हावी, अगदी क्रांतीस्तंभाच्या दर्शनापर्यंतची व्यवस्था त्यांच्याकडे आहे. कारण स्तंभाच्या जवळ जाणारे जे VIP आहेत आजच्या दिवशी, तर त्या VIPना आतमध्ये घेऊन जाण्याचा पास त्यांच्याकडे आहे. म्हणजे किती मोठा माणूस आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. तर या निमित्तानं त्यांनी आपल्याला जी सेवा दिली, जी धर्मसेवा आहे, कारण तथागत मंगलसूत्रात म्हणतात की सेवा करणे, आपल्या आप्तेष्टांची, मित्रांची, आपल्या जवळच्या नातलगांची सेवा करणे हे उत्तम मंगल आहे. आणि ती जी पारमिता आहे ती पारमिता त्यांना लाभलेली आहे. त्यांचा मुलगा जो आहे सुहास दादा जे आहेत त्यांची सिद्धेश आहेत, तर त्यांची सुद्धा तळमळ जी आहे ती अगदी वडिलांप्रमाणे मुलग्यामध्ये उतरलेली आम्हाला दिसली.
सिद्धेश
कारण त्याच्याकडे बघून, त्याची धावपळ बघून आपल्याला हे जाणवतं. तर तोही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून असाच प्रगतीपथावर जात आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आम्ही फक्त भीमा कोरेगावच नाही तर आपल्या माहितीसाठी सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या लेण्या बघण्याचा मानस आमचा आहे, अभ्यासण्याचा मानस आहे. त्यासाठी अभ्यासक आमच्यासोबत असतात त्या टीमसोबत आणि जवळपास 36 जिल्ह्यांपैकी 24 ते 25 जिल्हे आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत. फक्त विदर्भाचा भाग राहिलेला आहे. बाकी सगळा भाग आम्ही फिरून तिथं राहून 5-5 दिवसाचे दौरे आम्ही काढत असतो. आणि ह्यापैकी निम्मे जरी म्हटलं तरी हरकत नाही की हाताच्या पोटावरचे आहेत, राबून खाणारी मंडळी आहेत आणि त्यांची जी तळमळ आहे तर ती तळमळ फार मोलाची आहे असं मला वाटतं. आणि त्या सगळ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. कारण हा दिवस जो आहे हा आपल्या आयुष्यात फार महत्त्वाचा आहे. कारण तो जो ते जे युद्ध झालं तर ते युद्ध जर झालं नसतं तर पेशवाई संपली नसती आणि पेशवाई जर संपली नसती तर आपल्या गळ्यातलं मडकं आणि पाठीचा खराटा तो गेला नसता आणि रामजी बाबा सुद्धा सुभेदार झाले नसते आणि ते जर सुभेदार झाले नसते तर बाबासाहेब बाबासाहेब झाले नसते. हे आपण लक्षात घेतला पाहिजे. हा घटनाक्रम आहे आणि त्याचं मूळ जे आहे ते या भूमीमध्ये आहे. ते मूळ आपण पाहण्यासाठी ज्या ठिकाणी रणसंग्राम झाला तर त्या जागेला आपण भेट देण्यासाठी आज जात आहोत. त्या जागेचं महत्त्व हे आहे बांधवांनो. तर आपण त्या भूमीतून काय न्यायचं तर प्रेरणा न्यायची. तो इतिहास हा क्रूरपणाचा नाही तर तो प्रेरणा घेण्याचा आहे. आज आपण ती लढाई तलवारीने लढणार नाही आहोत तर ती डोक्याने लढणार आहोत, विचाराने लढणार आहोत. विचारांची ताकद आता आपण लावणं गरजेचं आहे. आपली संघशक्ती जेवढे आपण दाखवू तितका शत्रू आपल्याला घाबरणार आहे. त्यामुळे वेळोवेळी एकत्र राहणं, वेळोवेळी मिळून राहणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. कारण आपल्यामध्ये विभाजन करणं हे त्यांचं टार्गेट आहे. त्यामुळं आपण अशा कार्यक्रमांना मोठ्या संख्येनं एकत्र येऊन आपल्या गावात सुद्धा एकोप्यानं नांदत आपण हे सगळं पुढं नेत गेलं पाहिजे. हा उद्देश अशा सहली आयोजित करण्याचा असतो असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. साहेबांनी जी सेवा दिली त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसंच आपण सर्वजण त्यांच्या कोणतीही काही अडचण आली किंवा काही झालं, पाणी कमी झालं, जास्त झालं, गरम मिळालं नाही, ती गैरसोय आपण संख्या आपण मोठी, आपली मोठी आहे आणि त्यांचं अंडर डेव्हलपिंग आहे सगळं, आता विकास पावत आहे हे सगळं केंद्र. त्यामुळं आपण ते समजून घेऊन आपण त्यांना पुढच्या कामासाठी शुभेच्छा देऊया तेवढं बोलतो आणि मी.